हॅलो मित्रांनो, काल चिकुल थापला नव्हता, आज थापाय चालू केला. काल दुखण्यानं पडलो होतो, कंबर लय ताटली होती काल, म्हणून दोन दिवस तसा ठेवला चिकुल ही. आज चालू केला थापायला. ही लय घट झाला चिकुल सगळा, आज केला थापायला चालू. सकाळपासून येऊन एवढं थापलं आम्ही, सकाळपासून एवढं थापलं येऊन. आता राहिला थोडासा चिकुल थापावा. चला नेहरी करायचा टाईम झालाय, जायला लागलो घरी आता. ए चल बाबा, इथं ही घे चावी घे इथली का माझा वाटवा घे तंबाखूचा या या बरं. काल दवाखान्यात गेलो होतो, काल इंजेक्शन दिलं होतं, गोळ्या दिल्या होत्या, इंजेक्शन दिलं होतं. आज म्हणलं जरा बरं वाटायला, म्हणलं काढून टाकावा, नाही राहिलं तर सुट्टी घ्यावी. चल बाबा, तोंड धुवलं नाही तुम्ही? हो तोंड धुवायचं की? हा काय तोंड धुवायले बाबा, कार पळायलाच? अरे का पळायलाच? अरे बाबू तोंड धुवायचं म्हणलं तोच आम्हाला कोण आणील? तोस आणले नाहीत काय नाही. आर्याला आणायला लावली मी तोस, तुम्हालाच लागत आहेत खायला चहामध्ये. हा उठा येत नसते.
त्यांच्यात आहे का किंवा त्यांच्यात आहे का?
हा हां त्यांना द्यायचीच आता, तुम्हाला नाही काय खायला तोस. हां द्या इकडे. आणि पटकन तोंड धुवा. आणि शाळा शाळा जायचं का नाही? हा बुडवायची का आज बी शाळा? आलो घराकडं. तोंड तर सकाळ पहाटे धुलं होतं मी, आता काय धुवायची गरज नाही. आता गुळणा करून निरी बाण करायची. तो घराकडं आता गाडीतलं बी तेल कोण काढून घ्यायला लागले की म्हणून गाडी इथंच लावली आता. इकडं नगस म्हणलं लावायची, कोण काढू काढू घ्यायली की तेल गाडीतलं. कॉक बंद आहे का बाबू? पाणी दे बाबू, कावड काढा की. हो
तिकडे त्यांना द्यायचे, कशाला एवढे काढलेत?
विचारले का तो? हो तोस द्यायचेत का नाही तिकडे विचारलं?
काय त्यांना खायचे जण. हम्म.
अरे बापू विचारलंस का?
मला काय
बिस्किट खायचंय का? चालेल, नेहरी सुरू केली आता नेहरी. रात्री बिर्याणी बनवली ती, मेथीची भाजी, लिंबू, एकदा करावी म्हणजे दुपारपासून टेन्शन मिटतं. नेरी केली आहे का नाही. झाला मित्रांनो चिखल हे सगळं. आता आता हे सामान जिकडे तिकडे ठेवावं लागते बाजूला. हे चिखल चिखलाचं पाणी सारखं सारखं घेऊ घेऊ साश्यानं भिजू भिजू सगळा गाळ झाला या, सगळा बुडाला जाऊन बसतोय गाळ. ही काढावं लागते थोडा हलवून हलवून. बघा पाणी किती खडूळ झालं आहे. सकाळपासून त्याच्यातच वतो वतो पाणी, अर्धी बकेट झाली की वतायचं, अर्धी बकेट झाली की वतायचं पाणी. त्याच्यामुळं ती खाल्लं काढण्यात आलंच नसतंय. आता हलवून हे सगळं काढलंय. बघा हे कसलं गाळ झाला, नुसता बेंदाळ झाल्यासारखं झालंय चिखल. आता हे पालती करायची, थोडंसं गाळ काढायचा आपटून, पुन्हा पालती ठेवायची तशी बकेट. पुन्हा नंतर ती वाळलं की पुन्हा आपटली की निघून जातं या. ती पोरगी शूटिंग काढायला लागली होती माझी पोरगी. म्हणते पप्पा मी काढू का? म्हणलं काढ मग. काढायला लागली होती. मी सामान हे वगैरे बाजूला ठेवायला लागलो होतो रस्त्याच्या, सगळं हे बाजूला ठेवावं लागतंय, कारण का ते ट्रॅक्टर येतं या, ते ट्रॅक्टर रस्त्यामध्ये असल्यामुळं ती उट्याला. झालं माझं काम सगळं मित्रांनो, चिखल झाला, सगळं झालं, फड झाला. आता आलो घरी. आता वाजले तर बघा साडेपाच वाजले, तर साडेपाचला झालं माझं काम सगळं. चिखल थापला, नेहरी केली, चहा पाणी करून हे सगळं व्यवस्थित काम केलं सगळं. कंबर कंबर राहिली आता माझी जरा झाली कमी, गोळ्या खाल्ल्या होत्या मागा, सगळं ओके झाले. आता उद्यापासून अजून चालू काम होतं आहे माझं. उद्याचं बी दाखवतो व्हिडिओ. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. मला सबस्क्राईब लाईक करा प्लीज. Thank you बघितल्याबद्दल.